Ministry of Youth Affairs and Sports, Government of इंडियाच्या वतीने अस्मिता खेलो इंडिया किक बॉक्सिंग लीग या ऐतिहासिक डोंबिवली शहरामध्ये आयोजित केलेली आहे. तर ही अस्मिता खेलो इंडिया लीग ज्या संपूर्ण भारतभर चालू आहे. कमीत कमी 150 सिटीमध्ये आपण ह्या अस्मिता किक बॉक्सिंग लीग आयोजित करत आहोत. तर या 150 सिटीमध्ये महाराष्ट्राचा खूप मोलाचा वाटा आहे. तर आपण 11 शहरामध्ये अस्मिता किक बॉक्सिंग लीग आयोजित केलेले आहे. तर आपले भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी हा एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे की आपल्या भारतातील जे महिला खेळाडू आहे यांना कसं सशक्त बनवलं जावं व सेल्फ डिफेन्स यांनी येणाऱ्या फ्युचरमध्ये शिकलं पाहिजे, स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे, त्यांच्यासाठी हा प्रोग्राम त्यांनी आयोजित केलेला आहे. तर मी प्रथमतः किक बॉक्सिंग स्पोर्ट्स असोसिएशन राज्याच्या वतीने माननीय पंतप्रधान यांचा मी धन्यवाद मानतो की असे वेगवेगळे प्रोग्राम त्यांनी आयोजित करून एक खेळाडूंना आपल्या चालना दिलेली व त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आज या डोंबिवली शहरामध्ये आपण अस्मिता किक बॉक्सिंग लीग आयोजित केलेली आहे आणि याचे जे आयोजक आहे श्री ठाणे शहराचे अध्यक्ष श्री शुभम मिश्रा सर यांनी या स्पर्धा आयोजित केलेला आहे. संपूर्ण मुंबई झोनमधून 250 महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तर आणि या स्पर्धेसाठी आपल्या भागातील आमदार श्री रवींद्र चव्हाण साहेब, जे बीजेपीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी खूप या स्पर्धेसाठी सहकार्य केलं. त्याचप्रमाणे युवा नेते राजू पाटील सर यांनी खूप सहकार्य केलं. त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो.
मुझे बहुत खुशी है कि होली एंजल स्कूल और डॉक्टर डेविड्स कॉलेज की तरफ से हम होस्ट कर पाए ये प्रोग्राम जो है अस्मिता kick boxing league 2025-26. Now, this is a relatively new sport and I'm very happy that we could be the host and we could provide a platform for all the students to come and participate. So I have been just told by the organizers that such events are going to be held in 36 districts in Maharashtra and over 5,000 young girl students are going to participate in this. So that's a
आज अस्मिता किक बॉक्सिंग लीग ही डोंबिवलीमध्ये होते. खूप आनंदाचा विषय आहे. आज द्रोणा स्कूल स्पोर्ट्स शुभम मिश्रा यांच्या मार्फत आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मार्फत आज होली एंजल स्कूलमध्ये जे स्पोर्ट्स हे होत आहेत, कार्यक्रम होत आहेत, मी त्यांना अभिनंदन करतो. इथे आलेल्या सर्व खेळाडूंचे मी डोंबिवलीमध्ये हार्दिक स्वागत करतो. हे कार्यक्रम पूर्ण होण्यासाठी माननीय रवींद्रदादा चव्हाण यांनी खूप मोठा सहकार्य केलं.